छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा नामविस्तार व्हावा, शिवप्रेमींचा 17 रोजी कोल्हापुरात भव्य मोर्चा. कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठचे छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा नामविस्तार झाला पाहिजे, या मागणीसाठी तमाम शिवप्रेमी शंभूप्रेमींनी दिनांक 17 मार्च 2025 रोजी कोल्हापूर दसरा चौक येथे एकत्रित जमावे असं आवाहन छत्रपती ग्रुपचे संस्थापक प्रमोददादा पाटील यांनी केलं आहे. हा भव्य मोर्चा हिंदू राष्ट्र समन्वय समिती, हिंदू जनजागृती समिती, समस्त हिंदू संघटना यांच्या आधिपत्याखाली निघणार आहे. पाहूया प्रमोददादा पाटील काय म्हणतात.
नमस्कार, जय शिवराय. आज कोल्हापूर येथे प्रेस कॉन्फरन्स घेऊन 17 तारखेच्या मोर्चाबद्दल आवाहन करण्यात आलं. छत्रपती विद्यापीठ जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ झालं पाहिजे, या निमित्तानं आजची प्रेस कॉन्फरन्स घेऊन आवाहन करण्यात आलं. आणि 17 तारखेला आपण सर्वांनी मोठ्या ताकदीनं दसरा चौक येथे दुपारी 3 वाजता छत्रपती शिवरायांच्या नावाच्या अस्मितेसाठी एकत्र यायचं आहे आणि हा लढा मोठा होणार आहे. याच्यामध्ये लाखो हिंदू बांधव एकत्रित येणार आहेत आणि शक्ती प्रदर्शनात या मागणी जिल्हाधिकारी ऑफिसवरती करण्यात येणार आहे. तर मी सर्व सांगली, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्रातील शिव शंभू प्रेमींना आवाहन करतो की आपण लाखोच्या संख्येने उपस्थित राहा. जय शिवराय.
महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.